श्रावणामध्ये ही जास्त प्रमाणामध्ये सगळीकडे आलेली असते. अशी ही परसबागेमध्ये मला भाजी मिळाली आणि आज ठरवलंय की आघाड्याची भाजी बनवूया. हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अनेक आजारांवर उपयुक्त असणारी आघाड्याची भाजी. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. लसणाच्या कांड्या, हिरव्या मिरचीचे तुकडे, ठेचलेला लसूण. लसूण छान असा परतला गेलाय तर त्यामध्ये टाकून घेऊया चिमूटभर हिंग आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. अशा पद्धतीचे हे कोवळे कोवळे पानं घ्यायचे. ही भाजी शिजायला वेळ पण लागत नाही जास्त. आणि छो जितके आपण छोटे पानं घेऊ ना तर तितकं त्यामध्ये आयुर्वेदिक आयुर्वेदानुसार त्या भाजीला जास्त महत्त्व प्राप्त होतं. ती आपण नेहमीच बघितलेली असते पण त्याची भाजी आपण कधी केलेली नसते. आयुर्वेदामध्ये ह्या वनस्पतीला जास्तीत जास्त महत्त्व आहे तिला. तर अशी ही आघाड्याची भाजी आहे. अशा प्रकारे कांदा चांगला परतला गेला आहे आणि भाजी पण थोडी थोडी चिरून घेतलेली आहे. तर ती भाजी आता आपण कढईत टाकूया. आघाडा ही आयुर्वेदिक वनस्पती आहे. दातदुखीसाठी, दातदुखी, कफ, खोकला, त्वचा रोग यासाठी या भाजी आघाड्याचा खूप उपयोग होतो. आता आपण ही भाजी व्यवस्थित अशी एकत्र करून घेऊया. भाजी छान अशी व्यवस्थित एकत्र झाली आहे. तर आता दोन मिनिटं शिजू देऊया. या पालेभाज्यांमध्ये जास्त मसाले वापरण्याची गरज नसते. या अशा नॅचरल पद्धतीने बनवल्या, साध्या पद्धतीने, की त्या चवीला खूपच छान लागतात. तीन मिनिटं छान अशी भाजी शिजू दिली आहे. बघूया आता शिजली की नाही तर. तशी ही भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत. भाजी शिजत आली आहे तर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया. आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. अशा प्रकारे आता हा सगळा व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. अशी अशी ही श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या आघाड्याची भाजी आहे. भरपूर उपयोगी असणारी ही आघाड्याची भाजी खाण्यासाठी तयार.
दाढदुखी, पोटदुखी, कफ, खोकला यासाठी उपयुक्त असणारी आघाड्याची भाजी खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.